आसवलं म्हणतात त्याला. हा, आणि asavlyaची भाजी लय भारी.
नॅचरल उगवतात त्यामुळे ते
त्या त्याला काय खत नाही, काय नाही, एकदम भारी.
आणि आईनी फुलं ठेवलीत बघा वरती शिजायला आणि पाणीवरून वतते. एक वाफेची शिजवून घेतली आणि नंतर न पिळून घेते आणि ह्या भांड्यामध्ये काढते का? ठीक आहे, काढ काढ. आणि हे बघा पूर्ण भाजीला मसाला मिक्स झालेला आहे. नमस्कार मित्रांनो, मी सका आणि पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन ब्लॉग. आणि मित्रांनो आजचा व्हिडिओ खूपच भारी असणार आहे, कारण की आज आपण जंगलामध्ये जाऊन जे आसवल्याची फुलं आहेत त्यांची भाजी आई बनवते. तर आसवल्याचं झाड कसं आहे, आता जस्ट यायला लागलीत फुलं मित्रांनो जंगलामध्ये. तर त्याचं झाड कसं आहे, त्याची फुलं पण कशी आहेत आणि त्या फुलांची भाजी कशी बनवली जाते आज आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर तुम्हाला कुणाला कुणाला माहीत असेल ही भाजी, कुणाला कुणाला माहीत नसेल तर तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. ज्यांना माहिती नाही त्यांनी माहिती करून घ्या, तुमच्याकडे असतील तर तुम्ही पण करू शकताय. तर मित्रांनो त्यामुळे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आणि हे बघा मित्रांनो, आपण जंगलामध्ये आल्यावरच सीधा स्टार्टिंगलाच आपल्याला आसवल्याची फुलं भेटलेत. आणि हे बघा ही आहेत आसवल्याची फुले, बघा गुच्छ आहे पूर्ण. आणि हे पुढची पुढची छोटी छोटी जी फुलं आहेत याची भाजी बनवली जाते. आता ती कशी बनवली जाते ही नंतर तुम्हाला बघ पुढं पुढं बघायला भेटणारच आहे. आणि खूप सारी अशी फुलं आहेत इकडं, इकडं समोर पण आहेत. तर आपण आता ही पूर्ण तोडून घेणार आहे. बघा इकडं पण आहे. तर फर्स्ट तर आपण तोडून घेणार आहे हे गुच्छच्या गुच्छ आहे ना, बघा हा गुच्छ पूर्ण असा तोडून घेणार आहे. हे बघा ही जी छोटी छोटी फुलं आहेत ही पूर्ण आपण नंतर वेगळी करून त्या फुलांची भाजी बनवली जाते. आणि हा गुच्छ नंतर फेकून दिला जातोय. आणि हा गुच्छ बघा किती सुंदर छान असा दिसतोय. आणि याची भाजी पण खूप छान लागते खायला. आणि याचं झाड पण बघा तुम्हाला दाखवतो खालून, हे बघा खोड वगैरे कसं आहे. आणि याला फुलं बघा कशी आलीत. आणि वास पण या फुलांचा खूप छान येतोय. खूप सारी फुलं आई बोलली घेऊन ये, कारण की जास्त फुलं तोडले तर एकदम थोडी भाजी बनते बोलले. तर आपण अशाच प्रकारे पूर्ण शोधणार आहे आणि तोडून घेणार आहे. एवढे गुच्छे मी तोडलेत फुलांचे. आणि आप्पा पण बघा इकडे खाली तोडायचं काम चालू आहे आप्पांचं. हे बघा खाली इकडं फुलं आहेत, खूप आहेत. मी इकडं तोडत तोडत आलो तर आप्पा पण इकडं आले होते, तर त्यांना पण सांगितलं तर ते पण तोडतात बघा. आणि टोपीमध्ये घेतले त्यांनी तोडायला, काही भांडण नाही आहे त्यासाठी.
आसवलं म्हणतात त्याला. हा, आणि asavlyaची भाजी लय भारी.
हा बघा खूप छान लागते, organic आहे, याला खत वगैरे काहीच नाही आहे की नाही आपण.
हा मग काय,
आणि नॅचरल असल्यामुळे मित्रांनो आमचा प्रयत्न आहे जेवढं नॅचरल भेटतील भाज्या तेवढे आम्ही करून दाखवण्याचा प्रयत्न करतोय तुम्हाला, आहे की नाही आपण.
हा मग काय.
हे बघा पप्पा पण तोडतात. आता घरी गेल्यावर ह्या गुच्छांची फुलं तोडून घ्यायची आहेत, बाकी प्रोसिजर आई आईला माहिती आहे. आणि हे बघा मित्रांनो एवढी सारी फुलं आणलेत जंगलातनं काढून, पूर्ण तोडून आणलेत मी डिश नेलता. आणि बघा आई इकडं दिलेत, आता आई बनवणार आहे. तर फर्स्ट तर त्याची फुलं ना ते हे करून घेते बघा, ती खोडून घेणार आहे. फुलं फुलं काढणार नाही, हे बघा आई कशी काढते फुलं.
हा, फुलं
बघा ही फुलं कशी तोडते बघा. हे जे वरची फुलं फुलं आहेत ते काढायचेत. हे पौष्टिक आहेत खायला पण आणि नॅचरल आहे, त्याला काही खत वगैरे काही नाही, नॅचरल उगवतात त्यामुळे ते
हा. त्या त्याला का खत नाही काय नाही, एकदम भारी.
एकदम भारी, टेस्ट पण भारी लागते खायला, आहे का नाही?
हा, फक्त फुला फुलं मचत राहणार पण त्रास होतो आणायला, आणायला त्रास होतो आम्हाला.
त्यामुळं मी गेलतो, आईला बरं नसतंय त्यामुळं आईला कुठं पाठवत नाही शेतामध्ये आम्ही, आहे का नाही काय?
जात नाही मी शेतामध्ये, बाळांना आणल्या तर खुडून आता.
घरीच असते. तर मी आणली आहे, तर आईला दिली आता बनवायला.
आता ती फुलं बघा आता बनवताना कशी बनवते.
आई बनवले बघा अशी. हां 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 आई बनवून दाखवेल आता. आणि आई खोडते आता, मी पण तिला खोडायला मदत करतो करतो म्हणजे पटदिशी होईल, कारण की खूप सारी फुलं आहेत मित्रांनो.
मदत मदत कर लागल बाळा मला.
आणि ही फुलं आता एवढी तोडलेत, पुढं पुढं बघा व्हिडिओ, तुम्हाला समजेल की याची भाजी कशी बनवली जाते ते. आणि हे बघा पूर्ण फुलं खोडून झालेली आहेत. एवढी फुलं खोडलेत आपण सगळे याची. आणि ही देठकं आता फेकून द्यायचीत बाहेर. आणि त्यानंतर ही काय करणार आहे, उमवणार आहे ना गं, चुलीवर ठेवून शिजायला ठेवणार आहे थोडा वेळ. आई आई बोलली एक वाफेमध्ये शिजून जातील आणि नंतर आपण त्याची भाजी बनवणार आहे. तर आपण फर्स्ट तर आता शिजायला ठेवूया. आणि हे बघा मित्रांनो आपण जाळ पण पेटवलाय, जबरदस्त झालंय जाळ पण. हे बघा फाटे पेटलेत आणि आईनी फुलं ठेवलेत बघा वरती शिजायला आणि पाणी वरून वतते. हे बघा नॉर्मली पाणी वतलंय, एक वाफेमध्ये होऊन जाईल आई बोलते ना, मग अशी बोलले ना, एक एक वाफेत होऊन जाईल.
का हा एक वाफत भाजी येते.
त्यानंतर ते काढून घेणार आहे आपण. पुढं पुढं आपण आई दाखवलंच आपल्याला आहे की नाही काय कशी भाजी बनवायची ती.
हा, कांदा कांदा कापायला लागल.
फर्स्ट तर आपण ते शिजवून घेऊया थोडंसं. कांदा ना कापून देतो. आईनी भाजी एक पाच ते सात मिनटं ठेवली आणि त्यानंतर ना एक वाफ म्हणजे चांगली उकळी येऊन दिली आहे की नाही काय, आणि उतरून घेतली.
हा,
आता बोलते ती पिळून घ्यायची आहे की नाही काय. आणि हे बघा पूर्ण शिजवून घेतल्यावर आई पाणी वेगळं करून घेते, येळून घेते आणि दुसरं पाणी टाकणार आहे आणि व्यवस्थित देऊन घेणार आहे भाजी आहे की नाही.
येळून घेते ना पाणी.
पाणी वगैरे ओतले भाजीमध्ये आणि ही स्वच्छ आता देऊन घेणार आहे आणि डायरेक्ट तव्यामध्ये टाकणार आहे आहे की नाही काय.
हा
कांदा पण ठेवला आहे चुलीवर, हे बघा चांगला असं लाल होऊन द्यायचं आहे की नाही काय. आणि नंतर आई तेल टाकणार आहे.
हा,
आणि इकडे मसाले पण काढून घेतलेत बघा भाजी बनवायसाठी. त्यामध्ये मीठ आहे, हळद आहे, हळद पावडर, त्यानंतर कांदा मसाला आणि लाल तिखट मसाला आणि संडे मसाला. तर मी हा घे ना.
पिळून घेऊ का बाळा?
तर एवढे मसाले लागतात मित्रांनो, एवढं घेतले काढून. आणि बघा भाजी पण आई पिळून घेते तोपर्यंत. हे बघा कशी पिळून घेते बघा स्वच्छ. एक वाफेची शिजवून घेतली आणि नंतर ना पिळून घेते. आणि ह्या भांड्यामध्ये काढते का, ठीक आहे काढ काढ. हे बघा पूर्ण भाजी अशीच पिळून घ्यायची, तोपर्यंत आपला कांदा पण इकडं लाल होतोय. आणि हे बघा आता आई तेल टाकून घेते कांद्यामध्ये.
चांगला कांदा थोडासा असं गरम होऊन दिलाय आणि टाकून घेते.
धरला.
हा बस. आणि आता थोडासा अजून परतून घ्यायचा आहे, लाल होऊन द्यायचा आहे कांदा, आहे की नाही. आणि भाजी बघा आईने कशी पिळून घेतली. आणि हे बघा कांदा पण व्यवस्थित लाल झालाय. आणि आता आई मसाले टाकून घेते.
काटा लाव.
किती कशाला लावलो, बस होईल एवढ्यात. मसाले टाकून घे ना. हे बघा पूर्ण मसाले आपण काढलेले आहे, टाकून घेते. परतून घे ग.
मीठ टाकलं का मीठ?
हो टाकले मीठ. व्यवस्थित थोडं नॉर्मल परतून घ्यायचे. आणि नंतर आई भाजी टाकणार आहे. त्यात पाणी वगैरे नाही टाकायची ना, हे सुकी.
नाही.
हा आता शिजवून घेतल्यामुळं ती काय लगेचच होईल. आणि फुलं असल्यामुळं मित्रांनो ही लगेचच शिजतात, आहे की नाही काय. बघा व्यवस्थित परतून घ्यायची भाजी. हे बघा पूर्ण भाजीला मसाला मिक्स झालेला आहे, कांदा वगैरे, आणि खूप छान असा वास येतोय बघा. आता खाऊन बघायला लागेल भाजी कशी झाली आहे आणि केली आहे, आहे की नाही काय.
पकड.
झाली का?
झाली.
झाली ना. हे बघा आता आई लगेच उतरून घेते. एक दोन तीन मिनिटं असं चांगलं व्यवस्थित हलवून घ्यायची, परतून घ्यायची मस्त. आणि हे बघा आईने आता उतरून घेतली आहे भाजी आणि आपण लगेचच खायला घेणार आहे.
जरा हल.
बघणार आहे टेस्ट करून कशी लागते ती. फायनली मित्रांनो हे बघा थोडासा दूर झाला आहे चुलीमुळं आणि भाजी पण रेडी झाली, भाकरी पण रेडीच आहे आपली. तर आता मी टेस्ट करून बघतो आणि तुम्हाला सांगतो की कशी झाली आहे भाजी. लय भारी झाली आहे, <laughs> भारी झाली.
हा? आंबट झाली का थोडी?
नॉर्मली आंबट आहे, नॉर्मल आंबट लागते का?
हा, नॉर्मल. हा, आंबट थोडी लागते आंबट.
हम्म, पण मला आंबट आवडतच पहिल्यापासून. हम्म, तर मित्रांनो भाजी खूप जबरदस्त झाली. नॉर्मली थोडीशी आंबट आंबट लागते, पण खायला खूप छान अशी लागते. तर मित्रांनो आजचा आपण व्हिडिओ या ठिकाणी स्टॉप करूया. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या व्हिडिओला भरपूर शेअर करा. आणि असेच नवनवे व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्ही पण अशा भाज्या करून खा मित्रांनो, जर तुमच्याकडे असतील तर.
ही फुलं ह्याच टायमाला वर्षाना येतात.
वर्षांनीच येतात मित्रांनो या टायमिंगला, त्यासाठी पण खूप जबरदस्त अशी टेस्ट आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you so much.